यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता. म्हणजे ज्या ठिकाणी स्त्रियांचा सन्मान मान ठेवला जातो त्या ठिकाणी साक्षात देवतांची वस्ती असते, वास असते, अशा ठिकाणी देवता निवास करतात, असा हा सुभाषिताचा अर्थ आहे. आणि आपल्या सगळ्यांवरती अशाच प्रकारचे संस्कार आहेत, आपल्यावरती अशाच प्रकारच्या आई बहिणींकडे, परस्त्रीकडे एका मातेप्रमाणे, आईप्रमाणे बघावं असं या महाराष्ट्राच्या मातीमध्ये संस्कार आहेत. त्याच्यामुळे हा संपूर्ण आपला प्रदेश आहे हा याच पद्धतीने बघत असतो, जगत असतो आणि आपले जीवनाची वाटचाल करत असतो. परंतु आता आपण जाणार आहोत दिल्लीमध्ये आणि दिल्लीमधल्या गोविंदपुरी या ठिकाणी. काही वर्षांपूर्वी nirbhaya केस बघितली असेल आपण, सगळ्यांना माहिती आहे, संपूर्ण भारतवर्षामध्ये अत्यंत गाजलेली केस होती. कारण ही जी मुलगी होती, या मुलीच्या बाबतीत जे घडलं ते कधीच घडायला नको, कुणासोबतच घडायला नको, अशी ही घटना nirbhaya केस. तशा स्वरूपाची आपण एक घटना आज बघणार आहोत. यासाठी 2 वर्ष मागे जायचं आहे आपल्याला. 29 डिसेंबर 2022चा तो दिवस होता आणि या दिवस आटोपल्यानंतर संध्याकाळी 8 ते 9ची वेळ आणि यावेळी एक मुलगी असते. आता या ठिकाणी कुणाचंही नाव नाही आहे, कुणाचे नाव घेतलेलं नाही आहे, कारण ही जी केस आहे ही न्यायालयामध्ये उभी राहिलेली आहे. तर अत्यंत हृदय पिळवून टाकणारी, अत्यंत मनाला क्लेश देणारी घटना आपण या ठिकाणी बघणार आहोत. कारण या ठिकाणी ज्या वेळेला ही मुलगी police स्टेशनच्या खेटा मारत होती त्या त्या वेळेला तिच्या पदरी निराशा येत होती. हा सगळा प्रकार आपण समजून घेणार आहोत आणि त्याच्यातून आपण हे ठरवायचं की आता आपल्याला यापुढे कसं वागायचं आहे, कशा स्वरूपाने आपल्याला पुढचं मार्गक्रमण करायचं आहे. तर 29 डिसेंबर 2022, वेळ आहे संध्याकाळी 8 ते 9. यावेळी ही जी मुलगी आहे ही मेडचं काम करते. बऱ्याच वेळेला या ज्या मेड असतात ह्या आपल्या कुटुंबाचा वेळ हा दुसऱ्याच्या कुटुंबासाठी देत असतात, चार पैशाचं अर्थार्जन करत असतात, सन्मानाने पैसे कमवत असतात. आणि जर का ज्यांच्या घरामध्ये मेड येत असतात आणि त्यांच्या घराच्या कामाला हातभार लावत असतात, जर का 2-4 दिवस या मेडने सुट्टी घेतली, कामावर आल्या नाहीत, तर त्यांच्या घरामध्ये काय परिस्थिती उद्भवते, किती आणीबाणी उद्भवते ते त्यांनाच विचारावं लागेल, ते त्यांनाच माहिती आहे.
तर अशी ही मेडचं काम करणारी एक मुलगी ही तिच्या मालकिणीकडे जाते आणि ही जी मालकीण आहे या मालकिणीच्या घरी तिच्या मुलीचा वाढदिवस असतो आणि या वाढदिवसाच्या निमित्ताने जे काही पाहुणे मंडळी येणार होते यांच्यासाठी म्हणून या मुलीला बोलवलेलं होतं आणि ही त्यांच्या घरी जे काही दिनक्रम होता त्या वाढदिवसाचं जेवण खाणं असेल काही जे काम करण्यासाठी मुलगी त्या घरी आलेली होती. आणि ही जी मालकीण आहे हिचा मसाज सेंटर चालवायचा व्यवसाय होता. तर संध्याकाळी 8 ते 9च्या वेळेत ज्यावेळेला आता वाढदिवस म्हणजे पार्टी, आनंदाचा क्षण आणि आनंदाच्या क्षणी इतरही या ज्या गोष्टी असतात म्हणजे खाणं पिणं आलं, खाणं आणि पिणं ह्या दोन्ही गोष्टी एकत्र येतात आणि त्यावेळेला थोडासा मग संयम सुटतो. आजकाल वाढदिवसाच्या निमित्ताने अनाहूतपणे काही ॲक्सिडेंटल केसेस झालेल्या सुद्धा आपण बघितले असतील. जसं की ज्याचा वाढदिवस आहे त्याचं डोकं त्या केकमध्ये दाबणे किंवा त्याच्या वेळेला ते काही फवारे उडवतात किंवा आतिषबाजी असते, ह्या सगळ्या गोष्टींमुळे अपघातसुद्धा घडत असतात. तर ही जी महिला आहे, मसाज सेंटर चालवणारी महिला, तिच्या घरी वाढदिवस आहे आणि वाढदिवसाच्या निमित्ताने तिने काही माणसं बोलवलेली आहेत, त्याच्यामध्ये 4 ते 5 पुरुष होते आणि बऱ्याच वेळेला मद्यधुंद अवस्थेमध्ये आपण काय करतो याचं अनेकांना भान राहत नाही. यातल्या एकाने या मुलीचा हात पकडला. हात पकडल्यानंतर मग या मुलीने त्या व्यक्तीला तीव्र असा विरोध केलेला आहे. त्यावेळेला मग विरोध झाल्यानंतर मग यांना राग आलेला आहे आणि मग ही जी महिला आहे मसाज सेंटरवाली, हिने या मुलीला थंड प्यायला दिलं, कोल्ड्रिंक प्यायला दिलं, याच्यामधून तिची शुद्ध हरपली आणि डायरेक्टली 2 दिवसानंतर गुरुग्राममधल्या एका हॉस्पिटलमध्ये या मुलीला भरती केलेलं होतं. 2 दिवसानंतर या मुलीला शुद्ध आलेली होती आणि शुद्ध आल्यानंतर तिच्या डोक्याला, तिच्या डोळ्याला, तिच्या चेहऱ्यावर गंभीर जखमा होत्या. त्याचबरोबर तिच्या प्रायव्हेट पार्टला देखील सूज आलेली होती आणि या मुलीचं नाव बदलून हिला दवाखान्यामध्ये दाखल केलेलं होतं. ज्यावेळेला शुद्ध आली त्यावेळेला या मुलीला सगळा प्रकार लक्षात आला आणि त्याच्यानंतर त्यांनी तिच्या नातेवाईकांना कॉन्टॅक्ट केलेला होता आणि नातेवाईकांना कॉन्टॅक्ट करून इथून मग तिने यशस्वीरित्या इथून पलायन केलेलं आहे. आणि पलायन केल्यानंतर मग तिने तिथलं जे स्थानिक police स्टेशन आहे या ठिकाणी तक्रार केली, पण police स्टेशनमध्ये तिची तक्रार ऐकून घेतलं नाही असं तिचं म्हणणं आहे. त्याच्यामुळे मग तिथले जे काही वरिष्ठ police अधिकारी आहेत यांच्याकडे संपर्क करून यांच्या ऑफिसमध्ये जाऊन त्यांनी तक्रार दाखल केलेली आहे. तरीसुद्धा तिच्या म्हणण्यानुसार तिला योग्य प्रकारे न्याय मिळालेला नाही. त्याच्यामुळे मग या मुलीने कोर्टाची पायरी पकडलेली आहे आणि त्याच्यामुळे कोर्टाकडून तिथल्या स्थानिक HSOला आदेश मिळालेला आहे की या प्रकरणाचा संपूर्ण तपास व्हावा.
आता याच्यामध्ये या प्रकरणाला अनेक कांगोरे असू शकतात. शक्यतो स्त्रिया आणि स्त्रियांवरचा अन्याय, त्याचबरोबर लहान मुलं यांच्या बाबतीमध्ये काही जर का चुकीचं घडत असेल तर आपल्याकडे 100% पोलिसांकडून न्याय मिळण्याचा प्रयत्न होतो. कोणत्याही प्रकारे पक्षपात केला जात नाही. परंतु या मुलीच्या म्हणण्यानुसार पोलिसांनी हिच्या तक्रारीकडे लक्ष दिलेलं नाही आहे. ठीक आहे, याला काही अनेक गोष्टी असू शकतात. न्यायालयीन तपासामध्ये किंवा अधिक तपासामध्ये किंवा आता इथून पुढे न्यायालयाच्या आदेशानुसार तपास होणार आहे तर सत्य बाहेर येईलच. परंतु ह्या जो काही डॉक्टरांचा अहवाल असेल किंवा या सगळ्या गोष्टीनुसार आता ह्याच्यामध्ये आपण लक्षात घेण्यासारखी गोष्ट काय आहे की आपल्या मुली, आता आपण मुली असाल किंवा आपण जे काही काम करत असाल, आपण ऑफिस गोईंग असाल, आपण कुठेही असाल, अतिरिक्त विश्वास कोणावर ठेवू नये. त्याचबरोबर आपल्याला अवेळी समजा आपण एखाद्या व्यक्तीच्या घरी जात असू, आपण एकटं असू, तर कुणी जर का आपल्याला काही ऑफर करत असेल तर आपण ते सोयीस्कररित्या टाळावं, जेणेकरून आपल्यावर अशी वेळ येणार नाही. आपण एवढ्या तरी कमीत कमी शुद्धीत असू की आपण समोरच्याचा प्रतिकार करू शकू. याच्यामध्ये जर का या मुलीने हे थंड पेय नाकारलं असतं तर कदाचित तिची शुद्ध हरपली नसती आणि पुढचा प्रसंग तिच्यासोबतचा हा टळला असता. दुसरी गोष्ट अशी आहे की ज्यावेळी आपण आपल्या घरातून बाहेर पडत असाल तर आपल्याला घरच्यांना या गोष्टीची पूर्ण कल्पना हवी, जेणेकरून ते आपल्याला योग्य वेळी योग्य ती मदत करू शकतात. आपण कुठल्या क्षणी कोणत्या ठिकाणी आहोत हे याची जुजबी कल्पना आपल्या घरी दिली गेली पाहिजे. आता अपराधांना शासन तर होईलच, परंतु बलात्कारासारख्या घटना कुठेतरी थांबल्या पाहिजे. त्याच्यासाठी याचं जे शिक्षण आहे हे आपल्याला आपल्या घरातून द्यायचं आहे, आपल्या प्रत्येकाला द्यायचं आहे, आपल्या प्रत्येक मुलाला द्यायचं आहे की प्रत्येक स्त्री, प्रत्येक मुलगी जी तुमच्या समोर येणार आहे तिला बहिणीच्या नात्याने बघावं, आईच्या नात्याने बघावं, तरच संपूर्ण जे आपलं समाज आहे हा निकोप राहील आणि सगळ्यांची प्रगती होईल आणि एका वेगळ्या दिशेने आपण जायला लागू. तर संपूर्ण घटना अतिशय हृदय पिळवंटून टाकणारी होती. या घटनेचा तपास चालू आहे. जे प्रसारमाध्यमातून आलं होतं मी तुमच्यापुढे मांडण्याचा प्रयत्न केला. तर ही घटना, ही सत्य घटना तुम्हाला कशी वाटली त्याचं कमेंट करा. याच्यावर आपण काय ॲक्शन घेतली पाहिजे, आपण कसं वागलं पाहिजे हे देखील कमेंट करा. दररोज रात्री 9 वाजता आपण अशा स्वरूपाच्या क्राईम स्टोरी घेऊन येत असतो. तर भेटूया पुन्हा एकदा नवीन क्राईम स्टोरीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.